जय शिवराय आज सोळा जून बऱ्याच भागांमधला पाऊस थोडा उघडलेला होता पण आज सोळा जूनला मग कालच्या लाईव्ह मध्ये सांगितल्याप्रमाणे जवळपास केस धारूड निलंगा परिसर लातूरचे सुद्धा पेरणी केल्याच्या नंतर पाऊस उघडलेले भाग यांना आज चांगला दिलासा आहे आणि वातावरण हे दक्षिण उत्तर काळ्या कुट्ट निम्रो स्टेटस आणि ऍक्टो कोलंबस डगांची निर्मिती असेल आणि याच्यामध्ये आता हो महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विजांचा धोका राहिलेला नाही आहे कारण की अल्ट्रा सिरस सेप्टोकोलोन डगांची निर्मिती होणार नाही आहे त्याचबरोबर विजांचा जी पडण्याची भीती होती ही मराठवाड्यातल्या प्रमुख जिल्ह्यांची आणि विदर्भातल्या प्रमुख जिल्ह्यांची राहणार नाही आहे राहील तर कुठे राहील हे देखील आता सविस्तर बघूयात सातत्यानं जो भाग नव्हता घेतला तो कालपासून घ्यायला सुरुवात झाली आहे परवापासून अकोला अमरावतीचे भाग घ्यायला सुरुवात झाली आहे चंद्रपूरचा देखील बराचसा भाग यायला सुरुवात झाली आहे भंडारा जवपास सत्तर टक्के व्याप्तीसह आहे गडचिरोली देखील आहे आता राहिले फक्त नागपूर चंद्रपूर वर्धा भोकर तालुका नांदेडचे काही भाग आणि रिपीट राहण्यासाठी पाहिजे असलेला पाऊस भाग आहे लातूरचा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये कंडिशन सोळा जूनची कशी आहे ही शेवटपर्यंत पहा वातावरणातली गर्मी लॉस होते त्यामुळे विजांचा धोका थांबतो आहे यामागची कारणं देखील पाहूयात आजची जी कंडिशन आहे आज केजमध्ये लातूर उत्तर दक्षिण पूर्व ह्या चारही भागांमध्ये पाऊस असणार आहे नांदेडमध्ये ही दिलासादायक वातावरण असेल बरेच जण वारं सुटल्यामुळे घाबरतील घाबरू नका काया कुट्टा आवळ्याच्या लांबच्या लांब फाळ्या ह्या सकाळपासनं बऱ्याच भागात ऍक्टिव्ह होईल काही ठिकाणी झळीसारखं वातावरण वाटू लागेल पाऊस त्याच्यामध्येही आहे पण खरी आज सोळा जूनला संध्याकाळच्या वेळेला सक्रिय होते चंद्रपूर गोंदिया नागपूर भंडारा यवतमाळ तुम्हाला आजही पाऊस आहे पण तुम्हाला इथून पुढे जवळपास सहा ते सात दिवस दररोज भागव्याप्ती पाऊस आहे पेरण्या करत असाल तर था थांबा काही अडचण नाही आहे पण माहिती संपूर्ण ऐकून घ्या वातावरणाचा जो कंडिशन आहे मुसळधार मोजक्या ठिकाणी पण चांगला सर्व दूर आहे कमीत कमी तीन दिवस लागतील आपला सगळा भाग घ्यायला आजपासून जी ऍक्टिव्हिटी होते ती चंद्रपूरला आहे गोंदियाला आहे काल नागपूरच्या देखील काही भागांमध्ये झाला आहे पण ही व्याप्ती आता वाढत जाईल तुमची प्रतीक्षा ही जवळपास संपल्यात जमा आहे पुढच्या दोन दिवसामध्ये आजपासून तुमचा सुरू होतोय पश्चिम महाराष्ट्र खानदेश राहिलेले भाग सुद्धा ऍक्टिव्हिटीसाठी आज पोषक परिस्थिती आहे दक्षिण महाराष्ट्राला जोर जो आहे तो फक्त सतरा तारखेपासून वाऱ्यामुळे कमी होईल अन्यथा अधूनमधून सटकारे बिटकारे होत राहतील ते बी साईड बाईट म्हणून आपण त्याला म्हणूयात थोडी साईड घेणं वगैरे साईड घेणं हे आपलं ऍक्टिव्ह होईल महाराष्ट्रामध्ये एक आठ दिवसाची उघडी मिळणार आहे पण आपल्या या लाईव्हमध्ये मध्ये ती उघडी आपण सांगणार नाही फक्त दोन दिवसा अगोदर सांगू आणि त्यात फक्त मोजके जिल्हे घेणार आहोत आता प्रामुख्यानं जे काही भागांची कंडिशन आहे ही देखील बदल पाहूयात अजूनही ज्यांच्या माहिती राहिली असेल सांगायची जिल्ह्यांची ती कमेंट करा तर कंडिशन अशी आहे की आज दुपारनंतर मराठवाड्यामध्ये एक ढगाळलेली लेअर सर्वाधिक जास्त परभणी लातूर जालना नांदेडपट्टा बीड धाराशिव त्याचबरोबर नागपूर चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तिसऱ्या पारच्या वेळेला किंवा काही ठिकाणी सकाळपासून लेअर वाढणार आहे विदर्भामध्ये शेगावमध्ये काही मोजके मोजके भाग सोडलेत यांच्याही लेअरमध्ये बदल होईल पण वेळ संध्याकाळची किंवा दुपारची असेल त्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार तुमचा जो पट्टा आहे बरासा घेतलेला आहे त्यामध्ये अजून थोडी वाढ होणार आहे पण विजांचा धोका आता कमी होऊन जाईल आणि नाशिक क्षेत्र मालेगाव धुळ जे काही भाग आहे धुळे जळगाव नंदुरबार शहादा वगैरे तुमच्याकडे रोज रात्री फाटकारे फुटकारे येत राहतील थोडं की आता व्याप्ती कमी होत चालली आहे कारण की वारे तुमच्याकडनं पश्चिम पूर्व वाहणार आहेत आणि दक्षिण महाराष्ट्रात वारे जे आहेत हे दक्षिणेकडनं काळ्या कुठ ढगांची लेअर जी आहे ही होत राहणार आहे कालपासून याची निर्मिती झाली आहे काही भागातनं तेलंगणा मार्गे तर काही भागातनं कर्नाटक मार्गे मान्सून जवळपास सक्रिय झाले जमा आहे पण याचा सर्वाधिक फायदा जे सातत्यानं जे सोडलेले भाग आहेत पूर्व भागामधले जलापुर चंद्रपूर गोंदिया वगैरे भाग म्हणूयात हिंगोली वाशिम या देखील भागांना आज दिलासादायक पाऊस होईल पण तुम्हाला एकाच दिवशीमध्ये संपूर्ण सर्वदूर हा होणार नाही आहे पण जवळपास आज जो बदल घडणार आहे मागच्या चार पाच दिवसात ह्या पूर्व विदर्भाला चंद्रपूरसारख्या ठिकाणी हिंगोली वाशिम अकोल्यासारख्या ठिकाणी नागपूर भंडाऱ्यासारख्या ठिकाणी आणि नांदेड लातूर सुद्धा ठिकाणी हा बदल आज पाहायला मिळाला आहे कालपासून त्याची प्रचिती वाढली आहे मग त्यामुळे चिंता करू नका सातत्यानं मॅसेजमध्ये वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं या व्हिडिओच्या लिंकमध्ये या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुप चॅनलची लिंक दिली आहे तिथे लाखो शेतकरी बसू शकतात फॉलो करू शकतात मला असे ही चॅनल असतात व्हॉट्सअपचे त्या चॅनलवरती गेल्याच्यानंतर सगळ्यांना एकदाच लाईव्हची लिंक वगैरे मिळून जाते त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना अस पुन्हा हो एकदा शिवराय आज संध्याकाळी आपण लाईव्ह सात आठ वाजता घेऊयात आणि पुढील दिशा सांगूयात ठीक आहे जय शिवराय